नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक पोस्ट बघत होतो फेसबुकवर, अशीच आली ती. मी काय असं ॲक्टिवली शोधलं नाही, पण ती माझ्या फेसबुकवर सहज आली. तर हे एक व्यक्ती आहेत, माझ्या काही ओळखीतले नाहीत, पण त्यांची ही पोस्ट माझे अचानक लक्ष आकर्षून घेतलं. आणि आकर्षलं याच्यासाठी की जननायक असं म्हटलेलं आहे या लोकनायक या पोस्टमध्ये, हिंदू शेर वगैरे वगैरे. म्हटलं अरे असं कशावरून वाटतं आहे या व्यक्तीला, चला लोकांचं काय म्हणणं आहे ऐकूयात, असं म्हणून मी इथे मी स्वतः मी एक पोस्ट केली. मला जे वाटतं ते की ही जी गँग आहे पळून गेलेली, ही गद्दारांची गँग आहे, यांनी मूळ शिवसेनेला धोका दिला आहे. हे त्याच व्यक्तीने पुन्हा पोस्ट केलेलं आहे कमेंटमध्ये. चला आपण थोड्या पुढच्या खालच्या पोस्ट बघूयात, काय पोस्ट केलं आहे. गद्दार, हे मला वाचावंसं पण नाही वाटत आहे काय लिहिलं आहे ते. गद्दारनाथ, गद्दार कधीच शेर होत नाहीत, भाजपचे चाटणारं मांजरं, गद्दार नायक, गद्दार नायक, ज्या ताटातलं खाल्लं त्याच ताटात घाण करणारे महाराष्ट्रातील राजकीय गद्दार अवलाद म्हणजे स्वयंपोष स्वयंघोषित डरपोक सरकार, यांचे शप शंभर अपराध भरले. आता सुज्ञ मायबाप जनता यांची राजकीय हत्या नक्की करेल. गद्दारा तुला शिवसैनिकच काय जनतासुद्धा माफ करणार नाही. भाडोत्री सरकार, पळून जाणारं मांजर, गद्दार नको फक्त उद्धव साहेब ठाकरे, गद्दारनाथ, मिंद्या भाजपच्या सर्कसमधला शेर, गद्दार, हिंदू शेर एकच ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळा ठाकरे, बाकी माकडांचा बाजार. ताशी पंचेचाळीस किमी वाऱ्यामुळे महारा महाराजांचा पुतळा पडला हे जाहीरपणे सांगणारा मुख्यमंत्री, कीव आहे त्याच्या बुद्धीची आणि लाचारपणाची. मग हे कुठलं तरी इलेक्शन मला वाटतं ठाकरे गटाने जिंकलं त्याचं पोस्ट. कमेंट वाचून समजले असेल, पुढे लिहिण्याची गरज नाही. गद्दार, गद्दार नायक, गद्दार मुख्यमंत्री, चोपन्न हजार करोडचं कर्ज करून ठेवलं आहे महाराष्ट्रावर, पळून जाणारा खलनायक, गद्दार, कायमचा गद्दार, ज्या ताटात खाल्ले त्यात घाण करणे, या म्हणीचा अर्थ आता कळला, ज्वलंत उदाहरण, गद्दारनाथ, आयुष्यातला शिक्का मिटणार नाही, गद्दारनाथ, भाजपचा बाहुला, गद्दार, गद्दारनाथ, आता कुठच्या तरी देशाचा पासपोर्ट काढा, दत्तक घेतलेला कुत्रा, चोर आहे हा, गद्दार, गद्दार, गद्दार. कमेंट आलेले एकनाथला वाचून दाखवा. गद्दार टोळीचा म्होरक्या. आता हे कोणाला तरी बेस्ट सी एम वाटतोय हा, हे कदाचित त्या गटातले लाभार्थी असावेत. गद्दार, गद्दार नायक, गद्दार. कमेंटमध्ये सर्व आलं. भिकार नायक, सगळ्यात मोठा joke, king of king of Maharashtra C M. हे काही लोक आहेत त्यांचे समर्थक किंवा फेक अकाउंट पण असू शकतात हे बी जे पी आर एसवाल्यांसारखे तसे तयार केलेले. गद्दारनाथ, लोक किती निर्लज्ज असू शकतात याचं मोठं उदाहरण. गद्दार नायक, जोक नायक का, गद्दार माणूस, गद्दार, गद्दार. चेहऱ्यावर डाग ला आहे लागला आहे तो स्पष्ट दिसतो. लोकांच्या मनात फक्त गद्दार आहे. निवडणूक झाल्यावर समजेल. जय महाराष्ट्र. भंगार, गद्दारनाथ, चाळीस गद्दारांचा म्होरक्या, हिंदू का गद्दार एकनाथ शिंदे. कोणाला तरी इथे अजून परत बेस्ट सी एम वाटत आहे. ग्रेट लीडर स्ट्रगल हा आणि हिंदू शेअर म्हणजे निगेटिव्ह लिहिलं आहे. तर हे असं दिसतंय एकंदरीत की फार कमी अशा पोस्ट आहेत, म्हणजे दहामध्ये एक पण नाही आहे, वीसात एक आहे की जी समर्थनार्थ आहे आणि बाकीच्या ज्या पोस्ट आहेत त्या सगळ्यांना गद्दार म्हणतायत. कोणी नालायक म्हणतंय, कोणी खोकेवाले म्हणतंय, कोणी भंगार म्हणतंय, कोणी काय म्हणतंय. याच्यावरून आपल्याला सोशल मीडियावर यांना किती सपोर्ट आहे आणि सोशल मीडियावर लोक जाहीर यांना काय लिहित आहेत. हे जे गुवाहाटीला पळून गेले होते, पक्ष प्रमुखांचं आजारपण असताना, ते आयुष्याची जीवाची झुंज देत असताना हे लोक पळून गेले होते आणि आम्ही हिंदुत्वाच्या नावाने पळून जातो आहे असं म्हणले. आणि यांच्यातल्या काही लोकांनी स्पष्ट सांगितलं की मला पन्नास कोटी मिळाले, मिळा देत होते, मी शंभर कोटी दिले तरी जाणार नाही असं त्यांना सांगितलं आणि तो लगेच निघून गेला तिकडे. काही लोक त्यांना ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर गेले आणि लगेच त्यांना E E D C B आयच्या इन्कम टॅक्सच्या नोटीस दाखवल्या गेल्या आणि ते पळून गेले. आमच्या जळगाव जिल्ह्यातले सगळे शिवसेनेचे जे आमदार होते त्यावेळेला ठाकरेंसोबत, ठाकरेंच्या शिवसेनेतून निवडून आलेले, ते सगळे अशा E D C B I खोके ह्या सगळ्याच्या आमिषाला करून पळून गेले सगळ्याच्या सगळे म जळगाव जिल्ह्यातले.
तर हे आपल्याला जनतेच्या मनात काय चाललं आहे या सगळ्यांविषयी हे आता दिसतंय. ह्या जवळजवळ एक हजार कमेंट या पोस्टवर आलेल्या आहेत आणि या एक हजारमधल्या अक्षरशः दहा एक ह्या यांच्या समर्थनार्थ आहेत आणि बाकी सगळ्या पोस्ट ह्या जनतेचा मूड दाखवत आहेत. सगळ्यांना वाटतं आहे की यांनी गद्दारी केलेली आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये इलेक्शन हे लावलं जात नाही आहे. वेगवेगळे टँट्रम्स केले जात आहेत, वेगवेगळे नाटकं केले जात आहेत, वेगवेगळे पक्ष फोडले गेले, लाडकी बहीण ही ती योजना आणली जाते, आता नितीन गडकरींना पुढे केलं जातं आहे. आर एस एस आता पडद्यामागून हालचाली करून हिंदुत्वाचा परत अजेंडा, सनातनी अजेंडा असल्या प्रकारचे अजेंडे आणले जात आहेत, हिंदू मुस्लिम केलं जात आहे. आणि अशा प्रकारे या लोकांना जे दिसतंय की आपण हरणार आहोत, अत्यंत वाईट हरणार आहोत, त्याच्यासाठी इलेक्शनच होऊ द्यायचं नाही, काहीतरी काढायचं आणि इलेक्शन होऊ द्यायचं नाही, याच्यासाठी यांचे प्रयत्न चाललेले आहेत वरून सेंट्रल गव्हर्नमेंटमधून. यांची वाट लागणार आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये, हेच या एकाच पोस्टवरून दिसतंय मित्रांनो. I hope की येणाऱ्या इलेक्शनमध्ये यांना जनता चांगली धडा शिकवो, कारण हे कुठल्या पद्धतीने सुरतला, नंतर गुवाहाटीला, गोव्याला पळून गेले. त्यांचे पक्षप्रमुख आजारी असताना, मृत्यूशी झुंज देत असताना महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडून गेले कोविडनंतर. त्यांच्या पक्षप्रमुखाला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला लागला. तो राजीनामा दिला तेव्हा हे गोव्यामध्ये नाचले, टेबलावर उभे राहून राहून नाचले, दारू पिऊन नाचले. तर आता जनतेने हा सगळा विचार करावा आणि इलेक्शनमध्ये योग्य निर्णय घ्यावा असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.